जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंपरे खुर्द थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या थोपटेवाडी मैदानाच्या सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्यात आणि मित्रांनो, सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि कळंबीचा शंभू नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत याची आपण खात्रीशीर अपडेट आता घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कळंबीचा शंभू आणि पुनावळीचा फौजी आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि करमाळेकरांचा राणा आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी कडेनेच लागली आहे, त्यामुळे नक्कीच बकासूरचा आणि राणाचा कस पणाला लागणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, बकासूरला आणि राणाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.